ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ichalkaranjiतील दांपत्याने कापड व्यापाऱ्याला चाळीस लाखाला फसवले. ग्रे कापड खरेदी करून त्याचे पैसे न देता चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तारदाळे दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी श्रवरी शिवराज तारदाळे वय बेचाळीस व शिवराज शंकर तारदाळे वय एक्कावन्न, राहणार माऊली कृपा महापालिकेजवळ, राजराजेश्वरी नगर, इचलकरंजी यांच्यावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सुधीर श्री गोपाल दरगड वय बेचाळीस या कापड व्यापाऱ्यांनी फिर्याद दाखल केली आहे. सदरचा हा गुन्हा सत्तावीस पाच दोन हजार बावीस ते सव्वीस नऊ दोन हजार बावीस या काळात खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट, शहापूर या ठिकाणी घडला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करत आहेत.